तर मित्रांनो, IPL 2025 संदर्भात एक मोठी अपडेट ही समोर येते. त्यात खरं तर आता भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे इंडियन प्रीमियर लीग 2025चे सामने अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेले, म्हणजेच IPL 2025 ही आता रद्द करण्यात आली. तर PTI आणि ANI या वृत्तसंस्थांनी हे वृत्त जाहीर केले. पण आता अशात आता IPLचे हे रद्द झालेले सामने केव्हा पाहायला मिळू शकतात, नेमके अपडेट काय, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर गुरुवारी 8 मेला धरमशाला येथे होत असलेला पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यामधील हा सामना मध्येच रद्द करण्यात आलेला. तर धरमशालापासून जवळच असलेल्या जम्मू आणि पठाणकोट या शहरांमध्ये झालेल्या हवाई हल्ल्याच्या अलर्टनंतरून IPLच्या चालू सीझनवर अनिश्चिततेचं सावट हे चालू होतं. देश युद्धाच्या स्थितीत असताना क्रिकेट सुरू राहणं योग्य नाही, असं BCCIच्या एका अधिकाऱ्याने PTIला सांगितलं. दरम्यान काल गुरुवारी धरमशालामध्ये IPL सामना हा मध्येच याच कारणास्तव रद्द करण्यात आला होता. BCCI आणि IPL governing council परिस्थितीचा आढावा घेत असून यानंतर यंदाची स्पर्धा सुरू राहील की नाही यावर विचार हा केला जाणार आहे, अशी माहिती IPL chairman Arun Dhumal यांनी दिल्याचं PTI या वृत्तसंस्थेनं म्हटलंय. तर परिस्थिती सतत बदलते आणि आम्हाला अजून सरकारने याविषयी काही निर्देश दिलेले नाही आहेत, असं धुमल यांनी म्हटलं. तर आता कालच्या सामन्यात नेमकं काय घडलं हे पाहिलं तर गुरुवारी 8 तारखेला रात्री जम्मूमध्ये ड्रोन हल्ला झाल्यानंतरून आसपासच्या पंजाब, राजस्थानसारख्या राज्यांमध्ये तसंच सीमावर्ती भागांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेलं. त्यावेळी हिमाचल प्रदेशच्या धरमशाला येथे पंजाब किंग्स आणि दिल्ली कॅपिटल या संघांमधला सामना हा सुरू होता. तर ब्लॅकआउट झाल्यानंतर हा सामना आधी थांबवण्यात आला आणि मग रद्द करण्यात आला. तर यात प्रथम वीज गेल्यामुळे मैदानातला एक फ्लड लाईट हा बंद पडला, मग दुसरा फ्लड लाईट हा बंद झाला आणि खेळाडू हे मैदानाबाहेर पडले. तर लाईट्समध्ये तांत्रिक बिघाडामुळे सामना रद्द करावा लागतोय असं BCCIने जाहीर केलं. तर दोन्ही संघांच्या खेळाडूंना आणि प्रेक्षकांना सुरक्षितपणे स्टेडियममधून बाहेर काढण्यात आलं. तर धरमशाला स्टेडियमची क्षमता ही साधारणतः 23,000 एवढी आणि कालच्या सामन्यासाठी स्टेडियम 80% भरल्याचं सांगितलं जाते. तर कुठलाही मोठा गोंधळ हा न होऊ देता सुरक्षा रक्षकांनी या सर्वांना सुरक्षितपणे स्टेडियममधून बाहेर काढलेलं. पण आता अशात मग IPLचे हे सामने पुन्हा केव्हा खेळवले जाऊ शकतात का याबद्दल पाहिलं तर खरं तर IPL ही एक क्रिकेट जगतातील सर्वात मोठी लीग असून त्यात पाकिस्तान वगळता जगभरातल्या अनेक देशांचे क्रिकेटपटू हे सहभागी होतात. तर या स्पर्धेतल्या 10 टीम्समध्ये मिळून यंदा साधारणतः 75 परदेशी खेळाडू सहभागी झालेले आहेत. त्याशिवाय प्रशिक्षक, संघ व्यवस्थापनातील इतर व्यक्ती, समालोचक, चीअर लीडर्स म्हणून अनेक परदेशी नागरिकांचा हातभार लागतो. यातल्या काहींना चिंता व्यक्त केलेली आहे. तर सध्याच्या परिस्थितीमुळे स्पर्धेत सहभागी झालेल्या विदेशी खेळाडूंमध्ये सुद्धा चिंतेचं वातावरण आहे आणि याच कारणास्तव येथे BCCIने हा निर्णय घेतलेला आहे.
तर आता आपण IPLचे उर्वरित सामने पाहिले तर 58 सामने आत्तापर्यंत झालेले आहेत आणि 12 सामने अजूनही शिल्लक आहे. त्यात लखनौ 2, हैदराबाद 3, दिल्ली, चेन्नई, बंगळुरू 2, मुंबई, जयपूर इथे सामने होणार आहेत. तर प्लेऑफचे सामने हैदराबाद व कोलकाता येथे होणार होते. तर हे सामने अनिश्चित काळासाठी स्थगित केल्याने आता ते कधी खेळवले जातील यावर सध्या चर्चा ही सुरू आहे. तर काही मिळालेल्या माहितीनुसार भारत पाकिस्तान यांच्यातल्या तणावजन्य परिस्थितीचा आधी आढावा घेतला जाईल. तर मग IPLच्या उर्वरित सामन्यांसाठी BCCI August महिन्याचा विचार करू शकते. या कालावधीत भारतीय संघ 3 वन डे आणि 3 T20 सामन्यांसाठी बांगलादेश दौऱ्यावर हे जाणं अपेक्षित आहे. पण सद्यस्थिती पाहता हा दौरा होणार नसल्याचे संकेत दिसतात. BCCI या विंडोचा IPLसाठी विचार करू शकेल, पण भारतात तेव्हा पावसाळा असल्याने दुसऱ्या देशामध्ये हे सामने खेळवले जातील. तर जर हा पर्याय काही कारणास्तव यशस्वी न झाल्यास BCCI Asia चषक स्पर्धेच्या विंडोचा वापर करू शकते. भारत पाकिस्तान तणावात या स्पर्धेवर सुद्धा संकट आहेच. तर ही स्पर्धा सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि तेव्हा IPLचे उर्वरित सामने होऊ शकतात. भारतीय संघ जूनमध्ये इंग्लंड दौऱ्यावर 5 वन डे सामन्यांच्या मालिकेसाठी हा जाणार आहे. तर या दौऱ्यानंतरची विंडोचा IPL 2025च्या उर्वरित सामन्यांसाठी विचारसुद्धा केला जाऊ शकतो. आता यात पुढे काय अपडेट येते हे पाहण्यासारखं आहे, पण अशात सध्या तरी हीच महत्त्वाची अपडेट समोर येते. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.